गुड मॉर्निंग मित्रांनो, पेणच्या ह्या पहाटे तुमचं स्वागत करतो.
हा तेच बोल, मध्ये मध्ये काय होतं?
मी आता पेणमध्ये आहे. काल तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, मी मित्राच्या गावी आहे. तर आता सकाळपासून आम्ही काय काय काम करणार आहे. आता वाजलेत 8, थोडं उठायला उशीर झाला आहे आम्हाला. बघूया आज कुठं जायचं, काय प्लॅनिंग आहे, तुम्हाला दाखवतो.
ते नंतर सगळ्यांचा ग्रुप आहे, आई बाबांबरोबर फोटो काढला सगळ्यांनी उभे राहून.
धन्यवाद.
हा महेश, मस्त बाई काढ.
पाठी घर आहे ते मित्राचं. हो हो,
इकडे पाण्यात उतरायचं आपल्याला.
नाही नाही मी नाही.
अरे मग टाक ना आतमध्ये.
नाही.
एकदम कोरी कोरी चहा, कोकणातली आठवण नाही.
काय छोटस आहे तलाव.
कोरी चहा पाहिजेच आपल्या कोकणात आहे म्हटल्यानंतर. इकडे बहुतेक जागा फॉरेस्टची आहे. मला वाटतं हा फॉरेस्टचाच कंपाऊंड आहे बाबू.
फॉरेस्टने आता नाते चालू केली कोकणामध्ये.
हां, आता बहुतेक ठिकाणी केले, बहुतेक तालुके काय हे केले. सगळेजण सकाळी उठून मस्तपैकी कोरी चहा पितात, कारण कोकणात कोरी चहा, ती पण चहापत्ती टाकून.
तिथे जागा विकायला भेटली ना त्यांना.
तुम्हाला चहापत्ती पण दाखवतो. आता जाऊया आपण मागच्या बाजूला, तिकडे सगळे पाणी वगैरे भरतात ना.
500 रुपये देऊ ना.
आता याची बायको ओरडणार, आता त्याला सुधारी, आता माझ्या बायको ओरडणार.
इकडे इकडे आण जरा.
मंडळी काय करतात इकडे?
हे नाही, भांडण नाही, जरा 2 मिनिट.
पाणी आलंय तर चूल आहे, आपण चुलीजवळ जाऊया थोडं. कोकणात आलो ना चुलीजवळ जाणार नसं होईल. थोडा वेळ शेकूया. पाणी गरम पाण्याचे टोप आहेत.
बाबा तुम्ही राहून द्या जरा, बसा बाबा.
इकडे शेणी आहेत मला वाटतं.
टाकतो आम्ही भरून.
बाबा पाणी भरते मागे हात का आता बाथरूम आलं की काय? हे बघा, ही चहापत्ती आता आम्ही मुंबईत घेऊन चाललो.
तू काय करतो?
इथली चहापत्ती तोडली आम्ही. हे बघा कितीतरी आहे चहापात आहे, गवती चहा आपण जे म्हणतो ना ते. फणस आहे इकडे यांचे, फुलझाड आहेत.
तो घेतो ना विचार. फॉरेस्टची जागा विकून आहे ना, माहित असेल ना, मुंबईची लगेच ना ही जागा विकायची आहे.
ही ग्रामपंचायत, ती ग्रामपंचायत वेगळी कुठली?
नाही, सभागृह आहे. तर गावचा पहाटे पहाटे आम्ही फेरफटका मारतोय.
बंगला आहे, बंगला बांधलाय.
ॲक्च्युली गावठी ज्या भाज्या असतात ते आम्ही काढायला जातोय.
ही काय टाकल्याची भाजी मला टाकले होतं.
तर भाजी भेटली आम्हाला, ही टाकल्याची भाजी, म्हणजे तर टाकून दिलेली असते ती आम्ही त्याच्यात भाजी करतो.
आम्ही समजलं ते बारीक बारीक शेंगा येतात ना ते.
काय बोलताय?
बाबू कुठं बाबू?
हा, हे गोल आहे.
भाऊ, अजून एक कुठेतरी भाजी आपल्याला आता ह्या ब्रेडमध्ये बघू, दुसरी कुठली ती?
कुरडोची आहे.
अजून?
कुरडो आहे जे आपले.
हे बघ, हे तयार हे बघ, हे बघ, असं ते
बाकी तर तशी ती असते बघा, दारची कुठली दारची वगैरे ते.
हा?
ते तेरी बोलतात ना, ते तसे असते.
हे ना.
हा, तशी भाजी.
ही तवशी आहे आपल्या ह्याची येते काकडी.
हे आलूवडीची वेगळी असते, त्याची वेगळी असते.
हा, ती गावात भेटेल.
ही रानटी भेंडी, रानटी भेंडी आहे.
भेंडी आहे.
जंगली भेंडी.
ही भाजी खूप खातात. काल ह्यांनी काल बनवलेली वाटतं व्हेजवाल्यांसाठी. डोंगर आहे त्याच्या घरी, तर मी साईडला असल्यामुळे डोंगर पण जवळ आहे ना, नदी पण त्याला जवळ आहे तिकडे. हे बघा, इकडं आम्ही राहतो या ठिकाणी. हा फॉरेस्टनी ना काय केलं, प्रत्येक ठिकाणी असे खांब लावलेत त्यांच्या रेफरन्ससाठी आणि त्यांनी तारा टाकून दिलेत.
हीच जागा विकून टाकायची बघ, हे बघा, ही आम्हाला
म्हणजे ही जागा फॉरेस्टमध्ये गेलेत.
पोलीस जागा गेली आहे आणि ते महेश नात्रे आता विकत घेणार आहे.
अलिबाग.
डिवाइंड अलिबाग. बघू आपण त्याच्यावर निकाल लावू नये.
निकाल लावतोय.
गा गोडे.
भाजी भरपूर आहे इकडे तशी. चला, निघतोय आता.
चला निघालो लगेच. हॅलो, चल लगेच. मामी कुठे आहे? मामी मागे कुठे आहे रे? ओ मामी, चला.
चला, आता निघालोय SP रिसॉर्टला आणि रिसॉर्टचे व्हिडिओ तर तुम्हाला येतील तिथून मग मुंबई.
आता काल ते विंडो सीटला.
होय, चला माई, येतो आम्ही. चला, थोडं थांबूया. आहे इकडे, इकडे अंगणात आहे, अंगणात आहे. पाणी भरलंय आपण वरती इकडे.
नदीवर फोटो काढूया रे.
आज पाऊस आहे आज. आपण इथं रात्री आलो होतो, रात्री समजत नव्हतं एवढं. हेच ती कौल घर जे मी रात्री दाखवली. हा हा एक कौल घर मी रात्री दाखवलेला. मस्त आहेत ना घर?
हा, मांजर आहे.
अरे, हाय बघ कसं मांजर.
कुठे गेला?
मांजर बघ कसं आहे.
सागर.
सागर.
पाऊस चालू झालेला आहे आणि बागवानी पैसे दिलेले आहेत.
पैसे देणारच नाही, पुढे बोला.
पैसे देऊन पण नका, आता भिजले पूर्ण. मी भिजतोय आता, भिजले म्हणजे भिजणार आहे तो.
इथे इथे दोन खेकडा पकडला
हा बघा, मस्त छोटासा घर आहे, बरी वाटतं इथं.
इथे.
बांधला किती मस्त असे घर बांधायचे छोटीशी.
काय माहिती, मला पण माहिती नाही. तो सागर शोधतोय बोलते भेटतोय, तर भेटले आणि खरोखरच दोन पकडून आणलं. इथून मग सुरुवातच केली.
अजून इकडे सुद्धा घर आहे. ऍक्च्युली इथं मंदिर आहे भाऊ, हा मंदिर आहे इकडे भाऊ.
हे मंदिर आहे, देऊळ आहे. जय श्रीराम.
इकडे मंदिर आहे त्यांचं.
मस्त मंदिर आहे, हवेशीर एकदम टेकाव.
आणि जवळ पण आहे ना यांच्या गावापासून. हे मंदिर आहे त्यांचं, ग्रामदेवता मंदिर वाशिवली गावाचे. जाऊन यायला पाहिजे. पण आता पाऊस पण चालू झालाय.
रिमझिम रिमझिम बोल.
रिम झिम रिम झिम पाऊस चालू झालाय. काल आम्हाला ह्या ठिकाणी खेकडी भेटली होती. हा, इथे ह्या गली ह्याच्यामध्ये पण खेकडी भेटली आम्हाला काल.
इथे पण आम्ही खाली भेटल्या खेकड्या, त्या माळ्यात होतो आम्ही. हा. मग इथे दरड आली खाली.
ते रात्रीचं आणि आता सकाळचं क्लायमेट जरा वेगळंच दिसतं, एकदम भारी वाटतंय.
मग रात्रीच्या वेगळ्याच दिसेल ना अंधार.
आणि आता खाली शेतं चालू झालीत, गुरं बिरं दिसतात आपल्याला. आणि काही नांगरणी पण पेरणी पेरणी आपलं लावणी असेल ना आता.
येतो तो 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 तो.
मस्त खेकडा आहे समोर. बागवे तुम्ही पकडावं असं विनंती करतो.
पांढरा मोठ्या.
भाऊ घ्या जा, दाखवा दाखवा ना जरा.
कशाला जाऊ दे त्याला, जगू दे, जाऊ दे बाबा, चल.
खेकड नाही हा
खेकडा ते बघ, जाऊ दे, जगू दे त्याला.
आता सागर नाही पकडणार तो. हो, आता नाही पकडणार तो.
पकडला त्याने, पकडणार नाही काय? ते छत्री उघड,
अरे मामा राहिले पाठी.
छत्री उघड.
हा ठीक आहे, पिशी कुठं आणली? मला पिशी दे ना अशी.
हे मला कोणीतरी दिला सागरने वाटत.
म्हणून तर मी हा कवर घेतला त्याच्याकडनं.
मला सागर
आणि दरवाजा उघडला भाऊ, ते आपोआप वरती होत नाही, लगेच होतं ते.
नाही, मी याला
होतं लगेच तरी दाखवतो मग चला.
जाय ना, लॉक उघड.
इथून मेन सुरुवात झाली मेन आपल्या काल खेकड्यांना भेटायची, कारण की इथून शेतं चालू होतात. अरे काय समजत नाही आपल्या, आपण कुठे आलो होतो बाबा अगर.
किती किती पाणी भरला बघ आज. काल इथं पाणी नव्हता.
काल काहीच नव्हतं पाणी एवढं इथं. आवाज चेंज झालाय, सर्दीचं वातावरण, तरी पण आज पावसामध्ये भिजायचं आपल्याला. हे निसर्ग आहे.
आणि ते तिथे, आणि ते तिथे पाणी आहे ना, तिथे पाणी आहे.
आणि आपली गाडी सुद्धा इथं आलेली आहे पाठून.
हा.
चला हे बसा यो. ओ मामा, बसा आता. चला चला बसा. हो या ना.
चाललोय आपण रिसॉर्टला, SP रिसॉर्टला. तर आता व्हिडिओ सगळे SP रिसॉर्टचे असतील, तेवढं लक्ष राहू द्या. धन्यवाद. पाऊस सुरू झालाय.
पाऊस सुरू झालाय आणि आता
तुम्ही आता कुठे चालले सगळे?
हा?
चालले का तुम्ही?
काय माहिती.
तर पेणमधलं फेमस SP resort आहे, तिकडे चाललोय आम्ही. तुम्हाला दाखवतो एंट्रीपासून सगळं आता. आणि तिथून मग डायरेक्ट मुंबई.
दत्ताच्या घरी. दत्ताच्या गावी वाशीला.
आणि आजचं क्लायमेट पूर्ण पावसाळी आहे.
गणपती बाप्पा मोरया.
क्लायमेट मस्त आहे.
ही कंपनी आहे का इथे? चला, दहा टाकू हा धरून माझा.
ती स्टँड कुठे रे? हा? गेला पण हा? तिकडे खाली रस्ता गेला तो स्टँडच्या तिकडे पेणला भेटेल.